नमस्कार, Rupali's Creativity चॅनेलमध्ये मी रुपाली तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. गौरी गणपती आता जवळ येऊ लागलेले आहेत आणि माझ्या सर्व गोड मैत्रिणींना, ताईंना गौरीचे वेध लागलेले असतील. प्रत्येक ताईंना असा प्रश्न पडला असेल की आता यावर्षी आपण कशी साडी नेसवावी, कोणती थीम बनवावी. तर यासाठीच मी आज खास तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेले आहे. बसलेल्या गौरीला साडी कशी नेसवावी अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्ही एकटे जरी असाल तरी तुम्ही ही साडी खूप छान पद्धतीने नेसवू शकता, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे येथे एक आपण डब्बा घ्यायचा आहे. तर त्या डब्यामध्ये आपण धान्य घ्यायचे आहे जेणेकरून ते कलडणार वगैरे नाही. त्याच्यावर एक कळशी ठेवायची आहे आपल्याला, तांब्याची असेल किंवा स्टीलची असेल. आपला डब्बा आणि कळशी या दोन्हींचा आपल्याला ताळमेळ घेऊन हे दोन आपल्याला निवडायचे आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दोन लाकडं सेम आकाराचे आपल्याला घेऊन ती उभ्या आणि आडवी अशा पद्धतीनं बांधून घ्यायची आहेत. त्याला एक कापड पण गुंडाळायचं आहे. तर वरच्या जो कापड दिसत आहे पांढरं तिथे आपल्याला मुखवटा ठेवायचा आहे आणि जे आडव्या दांड्या दिसतात ते आपल्याला गौरीचे हात म्हणून वापरता येणार आहेत. तर अशा पद्धतीने हे स्टँड आपण घरीच बनवून घेतलेले आहे. हल्ली बाजारामध्ये गौरीच्या बॉडीज पण विकत भेटतात, परंतु आपल्याकडे जर काहीच उपलब्ध नसेल तर आपण ही आयडिया वापरू शकतो. तसेच गौरीचे पाय म्हणून आपण एका लेगीजमध्ये जुनी कपडे जी स्वच्छ धुवून घेतलेली हवीत, कारण आपण येथे गौरीसाठी हे वापरणार आहोत, त्याच्यामुळे स्वच्छ धुवून वाळवून घेतलेली जी कपडे असतात छोटी मोठी ती आपण या लेगीजमध्ये भरून घ्यायची आहेत आणि मग हे आपले गौरीचे दोन पाय तयार होतील. हा साचा तयार करून झाल्यानंतर आता आपण साडी नेसवायला घेऊया. तर साडीच्या अगोदर पिन करून घेतलेले आहे मी, म्हणजे आपल्याला साडी नेसायला सोपी पडते. अगोदर पिन करून घ्यायची, त्याला आपण पिन लावून पण घेणार आणि त्यानंतर आपण निऱ्या बनवून घेऊया. तर येथे बसलेली गौरी केल्यामुळे मी साडी अर्धी केलेली आहे, म्हणजे जास्त आपल्याला गोंधळ होणार नाही साडीचा, म्हणून अर्धी अशी दुमडून घेतलेली आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आणि नंतर मग मी याच्या निऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. तर येथे अख्खी पण साडी आपण ठेवू शकतो, परंतु आपल्या सोयीसाठी आपण अर्धी साडी केले तर आपला जास्त गोंधळ उडणार नाही. आणि व्यवस्थित निऱ्या करून मी आता येथे पिन चिकटवून घेते. अशा अगोदर पिन आणि निऱ्या करून घेतल्यानंतर आपल्याला साडी नेसवायला खूप सोपं पडतं. येथे तुम्ही एकटे जरी असाल तरी तुम्हाला ही साडी नेसवता येऊ शकते, कारण मी इथे एकटीनेच साडी नेसवलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर निऱ्या करून झाल्यानंतर जो नेसता पदर आहे तो आपल्याला पाठीमागून घेऊन या ठिकाणी असं बांधून घ्यायचे आहे गाठ एका नाडीच्या साहाय्यानं पॅक करून. तर हे सर्व करताना आपण सर्व पॅकच करायचं आहे, नंतर आपल्याला ते हलवता वगैरे येत नाही.
आणि यानंतर आता आपण पदराचा आकार बघून घेऊया, केवढा पदर असा पदर देऊन घ्यायचा आहे. त्याआधी आपण गौरीला ब्लाऊज पण घालून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Rupali's Creativity चॅनलला सबस्क्राईब करा. यापेक्षाही अजून वेगवेगळ्या गौरी आपल्या चॅनलवरती आहेत, विविध प्रकारच्या गौरी आपल्या चॅनलवरती आहेत. तर त्याच्या काही लिंका मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्या नक्की चेक करा. ब्लाऊज आपण अशा पद्धतीनं घालून घेतल्यानंतर तो फिट्ट करून घ्यायचा आहे पाठीमागं पिन लावून. त्यानंतर हात पण आपण येथे जोडून घेऊया. अशा पद्धतीनं आपण हात जोडून घेतलेले आहेत. आता ब्लाऊज पण व्यवस्थित करून घेऊया, पाठीमागे पॅक करून घेऊया आणि पदर आता पिन तिथे लावून घेऊया. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला जरूर लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे देखील मला कमेंटमध्ये नक्की कळवा. पिन वगैरे लावून झाल्यानंतर आपल्याला छान असं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं व्यवस्थित चोपून चापून व्यवस्थित दिसेल असं सर्व काही आपण करून घेऊया. आणि आता आपण इथे गौरीचे पाय लावून घेणार आहोत. तर लेगीजला आपण पुढे रबरा लावून घेतल्या होत्या, जेणेकरून त्यातील कापड बाहेर येणार नाही. आणि आता त्या रबरा काढून मग तेथे आपण पाय असे अगोदर ठेवून घ्यायचे दोन्ही बरोबर आणि मग ते लावून घ्यायचे. तर येथे आपण एक रबर लावून हे पाय पॅक करून घेऊया. तर वेगवेगळ्या प्रकारच्या गौरी आपल्या चॅनलवर आहेत. तुळशीला पाणी घालताना गौरी, धनवर्षाव करणारी गौरी, टिपरी खेळताना गौरी, तर अशा विविध प्रकारच्या गौरी आपल्या चॅनलवरती आहेत. नक्की चॅनलला भेट द्या. तर आता आपल्याला बसलेली गौरी करायची आहे, तर एक पाय वर करून आपल्याला असं करायचं आहे. तर त्यासाठी एका पायाखाली आपण अशी उभी अशी एक बरणी ठेवून घेऊया, म्हणजे तो पाय असा आपल्याला उभा दिसेल आणि एक असा खाली दिसेल. ती बरणी ठेवून घेतल्यानंतर आपण साडीचे जे काठ आहेत ते पायाबरोबर लावून तिथे पिन लावून मग सगळं असं व्यवस्थित करून घेऊया. तर ही जी बसलेली गौरी आहे आपली, तर ही बसलेल्या गौरीसमोर आपण कोणतीही थीम बनवू शकतो. अगदी स्वयंपाक करताना मग स्वयंपाकाचं साहित्य वगैरे आपण त्याच्यासमोर ठेवू शकतो. ताक घुसळणारी गौरी करू शकतो, दळण दळणारी गौरी ह्याच्यासमोर जातं ठेवून अशा विविध प्रकारच्या थीम आपण करू शकतो. तर मी तुम्हाला मुखवटा पण लावून दाखवते. तर मुखवटा लावताना आपण जर तो पॅक बसत नसेल तर त्याच्यामध्ये आपण एक पीस ठेवायचा आणि जर पॅक बसत असेल तर पीस ठेवायचीही गरज नाही आहे, पण ज्या त्या साईजनुसार आपण ते ॲडजस्ट करू शकतो. तर पीस लावल्यानंतर ना एकदम मुखवटा आपला फिट्ट असा बसेल. तर आपण दागिने वगैरे घालून घेऊया आणि मस्त पदर घेऊन आपली गौरी छान तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने ही बसलेली गौरी आपली तयार आहे. पदराला देखील आपण इथे पिन लावून घेऊया, म्हणजे ती पडणार नाही.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.